आज आपण अगदी हॉटेलसारखी टेस्ट असलेली झटपट अशी तयार होणारी कोल्ड कॉफी घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. इथे मी सगळ्यात आधी एका कपामध्ये एक चमचा कॉफी पावडर घेतलेली आहे. आता त्यामध्ये मी दोन चमचे साखर घालून घेतलेली आहे. दोन चमचे गरम पाणी देखील मी त्यात घालून घेतलं आहे. आता आपण हे व्यवस्थित तीन ते चार मिनिटं मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला हे आता व्यवस्थित मिक्स करायचे आहे. आपली साखर आता व्यवस्थित मेल्ट झालेली आहे. आता आपण हा कप असाच फ्रीजमध्ये तीन ते चार मिनिट ठेवायचा आहे. तीन ते चार मिनिट झालेली आहेत. आता आपल्याला हे पुन्हा दोन मिनिट हलवून घ्यायचं आहे. आपलं हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. इथे मी अशा प्रकारे आपण ज्यूससाठी जे मिक्सरचं भांडं वापरतो ते घेतलेले आहे. त्यामध्ये मी आता हे दोन कप दूध घालून घेणार आहे. हे मी फ्रीजमधून ठेवलेलं दूध घेतलं आहे, म्हणजे थंड दूध घेतलेलं आहे. इथे मी बर्फाचा वापर करणार नाही. आता आपण हे जे मिश्रण कालवलेलं आहे, सॉरी मिक्स केलेलं आहे, ते आता ह्या दुधात घालून घेणार आहोत. आणि आपण आता हे मिक्सरमधून एक मिनिटभर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आपलं हे व्यवस्थित मिक्सरमधून फिरवून झालेलं आहे. आता मी हे एका कपामध्ये काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात किती छान अशी क्रीमी टेक्स्चर असलेली आपली कॉफी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यात चॉकलेट सिरप वगैरे देखील घालू शकतात. तयार आहे आपली अगदी इन्स्टंट अशी तयार होणारी कोल्ड कॉफी. तुम्हीही नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून बघा आणि कमेंटद्वारे मला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे माझे यापुढील जे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत.